रमाबाई आंबेडकर नगर ही एक क्रांतीभूमी आहे. मराठवाडा विद्यापीठातील नामांतर लढ्यातील शहीदांना अभिवादन करताना रमाबाई हत्याकांडातील सर्व शहीदांना देखील विनम्र अभिवादन. आज हा कार्यक्रम आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय अरुण वाघ यांनी आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. आजची आजचा जो कार्यक्रम आहे हा दुहेरी स्वरूपाचा कार्यक्रम आहे. नामांतर मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा वर्धापन दिन आज एकतीसावा वर्धापन दिन आहे. त्याचबरोबर विश्वकवी शब्दसूर्य नामदेव ढसाळ दादांचा उद्या स्मृती दिन आहे. हा कार्यक्रम संयुक्तरित्या या ठिकाणी संपन्न होत आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. चळवळीला ऊर्जा देण्याचं काम हे सांस्कृतिक विभागाने केलेले आहे. त्यातील महत्त्वाचा जो वाटा आहे तो कवितांचा आहे, आंबेडकरी गाण्यांचा आहे, आंबेडकरी साहित्याचा आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी ढसाळ दादांना अभिवादन, त्याचप्रमाणे मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यातील शहीदांना देखील विनम्र अभिवादन म्हणून या ठिकाणी या कवितांचं वाचन होणार आहे. आमचे सहकारी सन्माननीय अरुण वाघ यांना मी आजच्या कार्यक्रमाचं प्रस्तावित करण्याची विनंती.
सर्व आदर्शांना अभिवादन करून या कार्यक्रमासाठी जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डी एम मामा आणि अनेक मान्यवर जे माझे सहकारी मित्रच आहेत, सगळेच ओळखीचेच आहेत, त्याच्यामुळे कुणाचं नाव न घेता आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागे हेतू हा होता की नामांतराचा लढा सतरा वर्ष लढल्यानंतर सतरा वर्ष या कालखंडामध्ये अनेक शहीद झाले, अनेक त्या नामांतर कालखंडामध्ये अनेक कवी साहित्यिक निर्माण झाले. या कालखंडाने आंबेडकर चळवळीला एक दु दुःखद असं किनार पण होती आणि एक बंडखोरीची पण किनार होती. प्रचंड अशी बंडखोरी नामांतर चळवळीतून निर्माण झाली आणि या हा लढा सतरा वर्ष लढल्यानंतर याला यश प्राप्त झालं आणि नामांतर झालं आणि ही यशस्वीताच पुढे डिडल्स सारख्या क्रांतीला बळ देऊन गेली. त्यानंतर अनेक लढे या ऊर्जेतून पुढे यशस्वी होऊ शकले असं म्हणायला हरकत नाही. नामांतर नामांतराच्या नंतर जी क्रांती झाली, जे साहित्य निर्माण झालं, नामांतराच्या कविता, नामांतरावर अनेक पुस्तकं आली, मराठी साहित्याचे एक बंडखोरी या नामांतरातून प्राप्त झाली. दुसरी गोष्ट, याच कार्यक्रमामध्ये नामदेव दादा दादा ढसाळ यांचं काव्य वाचन सुद्धा गृहीत धरलेलं आहे. तर या का काव्य वाचन नामदेव ढसाळांनी मराठी साहित्याची जी कूस बदलून टाकली, मराठी साहित्याचा इथली जी प्रस्थापित व्यवस्थेला ठोकारून जे नवीन साहित्य निर्माण केलं, एक विश्वकवी म्हणून नामदेव दादा पुढे आले. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार या गृहीत धरून त्यांनी ज्या कविता लिहिल्या, जी बंडखोरी केली, याला जागतिक पातळीवर सुद्धा तोड नाही. इतका महान कवी नामदेव दादा ढसाळ. जेव्हा काही माझ्या मित्रांनी कविता वाचल्या तेव्हा त्यांच्या अंगावर शहारे तयार झाले. इतक्या प्रचंड कविता ते वाचू शकले नाहीत. तर म्हणून माझे अनेक तरुण मित्र नामदेव दादा ढसाळ यांच्या कविता वाचणार आहेत आणि आपण सगळ्या त्या कवितांचा आस्वाद घेणार आहोत. आणि हे सगळा कवी ह्या कार्यक्रमामागे डी एम मामा ढसाळ, अरे डी एम मामा चव्हाण <laughs> सॉरी, तर ते सारखं सारखं बोलल्यामुळे तसं झालं. तर यांचा फार मोलाचा वाटा आहे. त्या त्यांच्या समोर ही कल्पना मांडली की आपण नामदेव दादाच्या कविता वाचूया का, की त्यांना या गोष्टी फार बरं वाटलं. आणि मग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागे मामा आणि दादासाहेब यादव यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आणि या कार्यक्रमाचं यामध्ये आमचे अनेक दशकांचे मित्र जयवंत हिरे साहेब यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी. तर आहेच अशोक दादा हिरे यांचं सहकार्य मोलाचं ठरलं. त्याचप्रमाणे मस्के विजयदादा मस्के यांचं सहकार्य मोलाचं ठरलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये अनेक लोकांनी सहकार्य, पण ह्या हे दोन सहकार्यांनी या कार्यक्रमाची उंची अधिक वर गेलेली आहे. आणि या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा असं मी आपल्याला विनंती करतो. आणि या पुढचा कार्यक्रम दादासाहेब यादव बघतील अशी मी विनंती करतो.
हा हा कार्यक्रम फार कमी वेळामध्ये ह्या कार्यक्रमाची तयारी चालू झालेली आहे. तयारी झाली. सकाळी सकाळी जे लोक आमचे सर्व सहकारी वर्तमानपत्र वाचायला येतात आणि काही कवितांचं वाचन सुरू झालं आणि म्हटलं की याला आपण जरा जाहीर स्वरूप देऊया आणि हे दोन दिवस औचित्य या ठिकाणी आलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
कार्यक्रम कविता ऐकता ऐकता म्हणजे ढसाळदादांची एक कविता आणि काही मान्यवर जे आलेले आहेत कवी, त्यांनी आपापल्या कविता एक एक कविता सादर करायची असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये कार्यक्रम होत असताना दरवेळेस आम्ही त्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये सांस्कृतिक चळवळ ज्यांच्या माध्यमातून सुरू झाली असे गौतम धुमाळ, रमेश खेडकर, दया हिवराळे गुरुजी अशा साहित्यिकांनी, कवींनी आपलं योगदान दिलेलं आहे. महाराष्ट्रभर त्यांचे नामोल्लेख होतात. हे सगळं त्याचप्रमाणे रमेश खेडकर देखील यांचं देखील वास्तव्य रमाबाई आंबेडकर नगरामध्ये राहिलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. ज्येष्ठ कवी खंडू आंडागळे त्या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे नेते आमचे सोना कांबळे साहेब, तानाजी कांबळे साहेब या या कार्यक्रमाला जी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण कवितेच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.